नीचे ले लो यार, जिसका भी बूम है.
बूम नीचे ले लो.
चलो मराठी.
रोलिंग.
मराठी.
चलो स्टार्ट मराठी.
मराठी मराठी.
मराठी मराठी.
सर आज सर आज आज बैठक झालेली आहे, तर नेमकं का, का बैठकीत काय, कुठल्या विषयावर चर्चा झालेली आहे?
बैठकीमध्ये निवडणूक प्रचार कसा व्हावा, कुठल्या विषयांवरती व्हावा, कुठला विषय टार्गेट करावा, आपला कॅम्पेन पॉझिटिव्ह असला पाहिजे, निगेटिव्ह नसला पाहिजे, याबाबत
तू ना हां
थोडी बहुत चर्चा झाली आणि काही प्रेझेंटेशन्स होते, ते प्रेझेंटेशन्स झाले आणि अजून त्याच्यावरती काही चर्चा झाली.
आणि अकराला यायला विसरू नकोस.
सर, सांगली आणि भिवंडी या दोन जागेवर जरा तिढा कायम आहे, त्याबद्दल काय या बैठकीत चर्चा?
असं आहे की ज्या अर्थी आम्ही आज सगळे नेते एकत्र प्रचार उद्या कसा करायचा ह्याच्यावरती बसलो आहोत, तेव्हा तुम्हाला इंडिकेशन नाही आहे का?
याचा अर्थ असा आहे का ज्या वादग्रस्त जागा आहेत त्या मागे ठेवून?
मी मी जेव्हा तुम्हाला एवढंच सांगतोय की आम्ही आज पुढच्या दीड दोन महिन्यातला प्रचार कसा करायचा, विषय काय असावा, मुद्दे काय असावेत, पुढच्या घोषणा काय असल्या पाहिजेत. आता एक साधी गोष्ट निघाली, बस हुई महंगाई की मार, अब क्यों चाहिए मोदी सरकार, एक साधी घोषणा आमच्या तोंडात निघाली. असं आम्ही सगळे काय काय करू शकतो आपण, काय विषय आणू शकतो समोर, महाराष्ट्रात काय चालू आहे, कायदा आणि सुव्यवस्था काय चालू आहे, गद्दारी कशी झाली, लोकांनी एक दुसऱ्याच्या पाठीत खंजीर कसे खुपसले, हे कसे प्रचारात मुद्दे आणता येतील, याच्याबाबत दोन्ही नेत्यांसमोर चर्चा झाली.
महा मा
सर, पण कुठंतरी अं, काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली ज्या प्रकारे शिवसेनेने जागा वाटप केलेल्या आहेत निर्णय नव्हता.
हे बघा, ते असं असं कोॲलिशनमध्ये होतच असतं, एक कोणीतरी नाराज असतो असतो होत असतो, पण अंतिमतः सगळ्यांची मनं एकत्र करून कोएलिशन पुढे जात असतं. आज एवढ्या बैठकीत आपल्या आपल्याला मी बैठकीचा सारांश सांगितला की नाही की खेळीमेळीच्या वातावरणात आपलं पुढच्या दोन महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे, तो काय लेवलला गेला पाहिजे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे, ह्याच्याबाबत चर्चा झाली हो. म्हणजे आम्ही किती पुढे गेलो त्याचा विचार करा ना.
नाही नाही, पण असं काही ठरलंय का ज्या वादग्रस्त जागा आहेत त्या तसंच ठेवायच्या आणि पुढं?
अहो, जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला तर गेलंच असेल ना.
नाही, काल काँग्रेसच्या नेत्यांनी उघड नाराजी केली होती, तोडगा निघाला का तेव्हा?
अहो, नाराजी आम्ही पण व्यक्त करत असतो, फक्त आम्ही नाराजी उघड व्यक्त करत नाही. पद्धत असते कोएलिशनमध्ये.
मग भिवंडीची जागा तुम्ही ठेवली तुमच्याकडे असं म्हणायचं ना कायम?
तुम्ही काय म्हणायचं हे तुम्ही ठरवा, आम्ही काही म्हणत नाही आहे.
सर, प्रफुल्ल पटेल यांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे. विमान जे भारताचा विमान घोटाळा प्रकरणी, त्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाने त्यांना केस दाखल करण्यास सांगितलं होतं सीबीआयला. आता सीबीआयने क्लीन चिट दिलेली आहे.
बीजेपी में शामिल हो जाओ, वाइट होके वापस हो जाओ, चलता है. वॉशिंग मशीन है ना.
सर, आज हिंदी में आज बैठक हुई, बैठक में क्या क्या निर्णय और क्या चर्चा?
सर, शिंदेंच्या शिवसेनेचे जे आहे शिंदेंच्या शिवेसेनेचे जे आहेत ते आज पहिली नावांची यादी जाहीर झाली, आठ जणांची नावाची यादी जाहीर झाली. मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या पहिल्या यादीमध्ये नाहीये.
आता त्यांचे पुत्र त्या यादीमध्ये नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर मी कशा देणार हो? माझा काय संबंध? त्यांचं त्यांनी ते ज्याच्या घरात असतं त्यांनी बघावं ना त्या घरात काय उद्या शिजवायचंय, आपल्याकडे आज काय खायला मिळणार आहे. मी कशाला जाऊन सांगायचं आज मटण खा उद्या वडे खा, आपलं काम नाही ना ते.
बरं आव्हाड साहेब, जवळपास सहा तास हेमंत गोडसे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची वाट बघत होते, भेट झालेली नाही. त्यानंतर त्यांची गाडी ट्रायडंटच्या बाहेर निघताना दिसली, त्यामुळे खरं तर चर्चा सुरू झाल्यात. काही ते तुम्हाला भेटण्यासाठी आले होते असं काही आहे? बैठकीमध्ये ते आले होते?
नाही, भेटले असतील तर मला माहित नाही, कारण का मी थोडा वेळ बाहेर गेलो.
सर, एकेकाळी govidna काँग्रेसकडनं लढलेला होता, आज shivsena त्यांनी प्रवेश केला.
अहो, जेव्हा तो govidna govidna जेव्हा सुपरहिट होता तेव्हा तो आमच्याकडे होता. आता बाजूला केलेला माल आहे, आता तो कोणाकडे जाऊ दे ना, आम्हाला काय करायचं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज बैठक हुई, बैठक में क्या क्या किन विषयों को लेकर चर्चा हुई?
आज सिर्फ प्रचार साहित्य, प्रचार के विषय क्या होना चाहिए, वो उस किस रूप में सामने आने चाहिए, कौन सी घोषणा होनी चाहिए कि जैसे उन लोगों ने कहा था बस हुई महंगाई के मार, तो हम पूछ रहे हैं अब क्यों चाहिए मोदी मोदी सरकार? तो ऐसा सवाल जवाब क्या आएगा उसके ऊपर हम बात कर रहे हैं.
वंचित बहुजन आघाड़ी को लेकर कुछ चर्चा हुई है?
बिल्कुल चर्चा हुई है. हम अभी तक अंबेडकर साहब को कह रहे हैं कि आप आ जाओ, आपका स्वागत है, बैठ के फिर से समझौता उसके ऊपर कर लेंगे. महाराष्ट्र के और देश के हित में नहीं है कि अंबेडकर साहब जो संविधान के विरोधी में काम कर रहे हैं उनको फायदा होने के लिए अगर कुछ हम करेंगे तो आने वाली जनरेशन हमको, नस्ल हमको माफ नहीं करेगी.
सर, लेकिन अंबेडकर साहब की तरफ से जो ट्वीट हुआ है उसमें ये जो है सवाल किया गया है कि जो लास्ट फोर सीजन में वर्ली में मीटिंग हुई उसके बाद
बॉलीवुड एक्टर
देखो, ऐसा है, ये छोटी छोटी बात छोटी छोटी बातें हैं, छोटी छोटी बातें हैं, उसमें किस मीटिंग में बुलाया नहीं गया, किस मीटिंग में बुलाया गया, ये कोई चर्चा का विषय नहीं होता है.
से मीटिंग्स में जो है बुलाया नहीं जा रहा है,
अंबेडकर साहब बहुत बड़े नेता है. हम मीटिंग किसकी होती है, हम लोग बैठते हैं, हम लोग छोटे छोटे जो कार्यकर्ता है और हमारे प्रदेश अध्यक्ष है उन लोग बैठते हैं. अंबेडकर जी का स्तर बहुत बड़ा है.
लेकिन उनके प्रतिनिधि को भी नहीं जगह दी जा रही है, मीटिंग में नहीं बुलाया जा रहा है।
देखो, ऐसा है कि उनको उनको हम सब फोन करके बताते हैं कि ये हुआ, ऐसा हुआ, क्या होने वाला है, तो ये सब खबरें हम देते रहते हैं. ऐसा कुछ नहीं है कि हम हम अंबेडकर जी को कुछ बताते नहीं है. हमको छुपाने जैसा हमारे पास कुछ है ही नहीं. हमारा खुला पत्ता है, खुली किताब है हमारी. हम लोगों को छुपाना कुछ नहीं है. हमको सिर्फ ये बताना है कि अंबेडकर जी राष्ट्रहित में, संविधान बचाने के लिए, इस देश का गणतंत्र बचाने के लिए आपको सभी को एक साथ होके जो संविधान विरोधी है उनके खिलाफ लड़ना पड़ेगा.
सर,
ये आज के वक्त की जरूरत है.
लिस्ट जारी होने के बाद
सर, नवनीत राणा जे आहेत.
एकनाथ की मौजूदगी में कैसे देखते हैं आप?
govidna के ज्वाइन करने को लेकर सर,
जिस जमाने में govidna हिट था, जब सुपर हिट एक्टर था, तब वो कांग्रेस के पास था। अभी वो रिटायर्ड खिलाड़ी हो गया है। रिटायर्ड क्रिकेटर भी किधर भी जाए तो थोड़ी किसी को चिंता होती है. विराट जाएगा तो चिंता है ना, रिटायर्ड आदमी किधर भी चले जाता है.
सर, लिस्ट जारी होने के बाद उद्धव गुट की तरफ से आपके खुद जो सुप्रीमो हैं शरद पवार जी, उन्होंने कहा गठबंधन धर्म नहीं निभाया जा रहा है. भिवंडी सीट को लेकर नाराजगी भी जाहिर की जा रही है कि अभी तो कुछ,
किधर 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 शरद पवार जी ने किधर कहा, किधर कहा मुझे बताओ, किसके पास है?
लेकिन जो सूत्रों से का जो है,
नहीं, सूत्रों की जानकारी मुझे मत बताओ. उन, उनके पास कोई सूत्र नहीं रहता है, कोई उनकी बात बाहर नहीं बता सकता है.
तो भिवंडी सीट के लिए कोई कहीं कोई खींचतान नहीं है सर, उसके लिए समझौता हो गया.
अरे कुछ खींचता नहीं है. अरे अब आपको मैं अभी हम लोग प्रचार कैसा करना है आगे के अढ़ाई महीने के लिए, उसके के लिए हम तीन घंटा इकट्ठा बैठे. शरद पवार जी थे, पृथ्वीराज चौहान साहब थे, बाला साहब थोरात साहब थे, उद्धव ठाकरे जी थे, हमारे अध्यक्ष जयंत पाटिल जी थे, बाला साहब थोरात थे. तो आपको लगता है कि बिना दिल बनाए हुए हम बैठे वहां पे?
लेकिन सर आज।